कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नुकतेच थिबा राजा बुद्धविहार विकास ट्रस्टची पत्रकार परिषद झाली होती. त्या पत्रकार परिषदेत अध्यक्षांनी ट्रस्ट रद्द झालेली नाही असं वक्तव्य केल्यानंतर भीम युवा पॅन्थर संघटनेचे पदाधिकारी आक्रमक झाले असून त्यांनी पत्रकार परिषद घेत ट्रस्टच्या अध्यक्षांच्या वर्तणुकीचा समाचार घेतलाय. ट्रस्टच्या कारभारावर भीम युवा पॅन्थर संघटनेचे अध्यक्ष अमोल जाधव यांनी ट्रस्टने बोलावलेल्या 12 जानेवारीच्या बैठकीत जे घडले ते सर्वच पत्रकार परिषदेवर सांगून ट्रस्टचे पितळ उघडे पाडले आहे.
थिबा राजाकालीन बौद्ध विहार चॅरिटेबल ट्रस्ट जे आहे त्या ट्रस्टने जो मनमानी कारभार चालू केलेला आहे त्या संदर्भामध्ये समाजामध्ये कुठेतरी मेसेज पोहोचवावा आणि त्या संदर्भामध्ये जागृती व्हावी या दृष्टीने आजची प्रेस आयोजित केलेली होती. 12 जानेवारी रोजी सभा झाली होती संपूर्ण समाजाची. ट्रस्टच्या वतीनं सर्वसाधारण सभा आयोजित केली होती. त्या ठिकाणी देखील सांगण्यात आलं होतं की बौद्धविहाराच्या ठिकाणी कम्युनिटी सेंटरचं बांधकाम न करता त्या ठिकाणी बौद्धविहाराचं बांधकाम करण्यात यावं. त्याचबरोबर सदरची जमीन जी आहे ती संपूर्ण जमीन समाजाच्या ताब्यात मिळावी अशा पद्धतीची मागणी करण्यात आली होती. त्याचबरोबर ज्यांनी राजकीय अजेंडा राबवला होता आणि कम्युनिटी सेंटरची मागणी ज्यांनी केली त्यांना ह्या ट्रस्टमधून बेदखल करण्यात यावे अशा पद्धतीची मागणी केली होती. आणि त्या मागणीला अध्यक्षांनी दुजोरा त्यांनी संपूर्ण ट्रस्टच बरखास्त करण्यात येत आहे अशा पद्धतीचं त्यांनी घोषणा केली. परंतु एक आठवड्याभरानंतर त्यांनी प्रेस आयोजित करून 17 जानेवारीला त्यांनी असं सांगितलं की मी ट्रस्ट रद्दच केलेलं नाही आणि आमच्याकडे त्याची ऑडिओ क्लिप देखील आहे की त्यांनी ट्रस्ट रद्दचा निर्णय घोषित केलेल्याची. आणि त्यामुळे आम्ही आजची ही प्रेस आयोजित केलेली आहे की समाजामध्ये जो संभ्रम निर्माण केला जात आहे ट्रस्टच्या माध्यमातून तो कुठेतरी दूर व्हावा आणि समाजानं जे आपला जो पुरातन जी संस्कृती आहे बौद्ध विहाराची ती जपली पाहिजे. यासाठी समाजानं वेळेला आंदोलनात्मक भूमिका देखील घेण्याची गरज आहे. यासाठी आम्ही आज रोजी आवाहन करत आहोत.